मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या प्रकरणी पंकज देशमुख आत्महत्या प्रकरणात एसडीपीओ सुधीर पाटील यांची प्रेस कॉन्फरन्स. मराठी समाचार न्यूज 24 साठी मुख्य संपादक नागेश भटकर.
प्रकरणी बरेच आरोप प्रत्यारोप केला जातात, हत्या की आत्महत्या, पण पोलीस प्रशासन आजपर्यंत स्पष्टीकरण न देण्यास उशीर का झाला?
मुळात हा तपास आता माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली आणि श्रेणिक लोढा साहेब यांच्या अधिपत्याखाली मी माझ्याकडे देण्यात आला आहे. DYSP Sudhir Patil माझ्याकडे तपास देण्यात आलेला आहे आणि आम्ही आता मयत त्यांच्या मिसेस पत्नी सौ सुनीताताई देशमुख यांचा जबाब नोंदवलेला आहे. त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहे त्याचं आम्ही निरसन करतोय. झालेल्या तपासाचा आम्ही त्यांना अपडेट देतो की काय काय तपास झाला. त्यांना जे म्हणजे माहिती पाहिजे असते ती आम्ही देतो आणि त्यांच्याकडून जेवढी आम्हाला माहिती भेटली त्या माहितीच्या आधारे आमचा तपास त्या अनुषंगाने व्यवस्थित चाललेला आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांना 4 दिवसापूर्वी 2 तास त्या ऑफिसला आले, ऑफिसला त्यांना भेटलं. स्वतः SP साहेबांनी त्यांना सर्व कागदपत्र दाखवले. त्यांच्या ज्या ज्या शंका होत्या त्या साहेबांनी निरसन केल्या आणि त्यांना एक आश्वासन दिलं की श्रेणिक लोढा साहेब अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अधिपत्याखाली SDPO Sudhir Patil तपास करत आहे आणि तपास आमचा व्यवस्थित चाललेला आहे. आम्ही तुमचं व्यवस्थित त्या तपासाच्या शेवटापर्यंत जाऊ आणि त्याच्यात जे निष्पन्न होईल त्यावर व्यवस्थित
बरं, पंकज देशमुख यांची पत्नी आणि पोलीस प्रशासन याच्यात बऱ्याचशा मिटिंग झाल्या आणि तुम्ही म्हणता त्या समाधानी आहे, परंतु ते तुमच्यासोबत ज्या प्रकारच्या गोष्टी करतात किंवा जेव्हा मीडियासमोर किंवा इतर जे विरोधी पक्ष किंवा इतर पक्ष जे प्रश्न उचलतात त्यावेळेस वेगळ्या बोलतात, याच्यात मग समन्वय काय येत नाही?
त्याबद्दल मी नाही काही सांगू शकत. प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना आमचा जो तपास चाललेला आहे त्या बाबतीत जेवढं त्यांचं समाधान होईल तेवढं आम्ही समाधान करायचं काम करतोय.
सर, शवविच्छेदन किंवा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट हा प्रसार माध्यमांना तुम्ही सार्वजनिक का नाही केला?
ते तपासाचा भाग असतो तो. काही का डॉक्युमेंट जे असतात ते तपासाचं असतात, ते आम्ही ते जाहीर नाही करू शकत. ते गोपनीय तपास चालतो.
सर, पीडित महिला आज आरोप करते की जे डॉग स्क्वॉड पथक या प्रकारचे आले नाही किंवा फॉरेन्सिक
डॉग स्क्वॉड पथक आणि फॉरेन्सिक पथक हे स्वतः मी बुलढाण्याहून इथं व्हिजिटला आलो रात्री. माझ्या आधी माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा साहेबांनी व्हिजिट केली, स्पॉट व्हिजिट केलं आणि मी स्वतः डॉग युनिट आणि फॉरेन्सिक लॅबची गाडी.
सर, ते नाकारतात मग का?
आता ते मी नाही सांगू शकत. गाडी आली, त्यांचे रिपोर्ट आहेत आमच्याकडे, त्यांनी चेक केल्याचे आणि इथं माझ्यासोबत आली ना गाडी, डॉग युनिटची गाडी आली आणि फॉरेन्सिकची गाडी आली.
सर, जे फिर्यादी पीडित आहे त्यांना फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट किंवा डॉग स्क्वॉड अहवाल हा तुम्ही दिला का?
दाखवला त्यांना सर्व मी काय सांगू शकतो?
तरी ते आरोप का करतात? मग सर, तुम्ही प्रसार माध्यम
आम्ही तुमच्या.